चाललं असतं परंतु रात्री बेरात्री कार्यकर्त्यांची धरपकड करून अशा प्रकारे जर एखाद्या राजकीय पक्षाचा अजंठा शहरात चालवण्याचं चा, भूमिका जर तुमच्या माध्यमातून अशी होत असेल तर त्या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून मी शहर करणार सहन करणार नाही शेवटी मी सुद्धा मंत्री आणि आमदार नंतर आहे मराठी आधी आहे आणि आम आमच्या मराठी एकीकरण समितीची लोक गेले अनेक वर्ष शिवजयंती साजरी करतात मराठी उत्सव साजरे करतात ठीक आहे कुठल्या तरी राजकीय पक्ष त्यामध्ये घुसले असतील मोर्चाच्या माध्यमातून ती गोष्ट नंतरची आहे परंतु मराठी एकीकरण समितीची मंडळी जर काम करत असेल तर त्यांच्या पाठीमागे ठामपणे था, उभं राहण्याची भूमिका ही प्रताप सरनाईकची आहे आणि अशा प्रकारे पोलीस आमच्या सगळ्या मराठी बांधवांना रात्री बेरात्री जर घरात घुसून त्यांना उचलत असतील त्यांना आत्मतः असेल असतील नोटीस नोटी देत असतील तर प्रताप सरनाईक सहन करणार नाही मी आता राज्याचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात माझी स्पष्टपणे नाराजी व्यक्त करणार आहे जाणीवपूर्वक शहराचं वातावरण बिघडवण्याचा हा प्रकार आहे असा माझा आरोप आहे नाही नाही गृह खात्याचा हस्तक्षेप नाही आहे मी माननीय मुख्यमंत्र्यांशी या विषयावर आज बोलतोय परंतु गृह असं कधीच गृह सांगणार नाही की तुम्ही याला अरेस्ट करा त्याला अरेस्ट करा रात्री बेरात्री करा उलट शांतताप्रिय मार्गाने होत असलेलं आंदोलन तुम्ही चिथवण्याचा प्रयत्न करताय असं त्या पाठशी कारण होतं कारण रात्री बेरात्री तुम्ही खरं गरजच काय पोलीस सक्षम आहेत पोलिसांनी मोर्चा काढू द्यायला पाहिजे होता आणि जर शांतताप्रिय मार्गाने जर तो होत नाही तर निश्चितपणे ज्यांनी काढलं त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती पण मोर्चा निघण्यापूर्वी जर तुम्ही कारवाईचं जर बागुल व केलं तर ते योग्य नाही आमची तुलना काही काही वेळेस लोक मायुती सरकारची तुलना इंग्रजांच्या बरोबर करायला लागलेले आहेत असं बरोबर नाही आमच्या मायुतीचं सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत असताना अशी तुलना सामान्य जनतेकडून किंवा मराठी एकीकरण समितीकडून होत असेल तर ते निश्चितपणे योग्य नाही अहो माझं म्हणणं हे मोर्चा काढल्यानंतर तुम्ही करायला पाहिजे ना काय रात्री बेरात्री कोणाला अटक करायची वगैरे गरज होती तुम्हाला सांगा जी ताकद तुम्ही ना, दोन दिवसापासून दाखवताय ती ताकद मोर्चा काढल्यानंतर दाखवायला पाहिजे होती पोलिसांनी आणि मी आधीच सांगितलं की शेवटी मंत्री आणि आमदार मी नंतर आहे मी मराठी आधी आहे आणि मराठी एकीकरण समितीची मोर्चा जर निघत असेल किंवा शांतताप्रिय मार्गाने ते जर कुठलं आंदोलन करत असेल तर प्रताप सरनाई खान हेच त्यांच्याबरोबर राहील ह्या शहराचा आमदार म्हणून माझं ते कर्तव्य नाही देखिये मराठी एकीकरण एक समिती के मोर्चा केले परमिशन मागी ती को उन्होंने परमिशन नाही दि चार दिन पहले कुछ व्यापारियों ने मीरा भाईदर के एक मोर्चा निकाला था और शांतता पीए मार्ग से निकाला था वो मोर्चा यशस्वी हो गया उसके बाद में उन्होंने निवेदन भी दिया वातावरण बहुत ही शांत हो गया था मराठी एकीकरण समिति के जो मोर्चा है उसमें कुछ लोग इन्वॉल्व हुए थे वो भी उसमें पॉलिटिकल पार्टी के नेतागण गए थे मगर कल से जो पुलिस की भूमिका है एक उनसे तो भी पार्टी का एजेंडा ये पुलिस चला रही है क्या ऐसा संदेह हमारे दिल में निर्माण होता है मैं राज्य के मुख्यमंत्री को अभी निवेदन भी दे रहा हूँ कि ऐसे अगर मेरा भाईंदर शहर में चलता रहेगा तो कानून और सुव्यवस्था का अगर बोझबारा उठता रहेगा तो उसके ऊपर ध्यान दे चाहिए मैं पुलिस कमिश्नर से बात की अभी मधुकर पांडे जी से और उनको नाराजगी व्यक्त कर दी कि ये शहर में शांतता प्रिय शहर है ऐसा नहीं होना चाहिए पुलिस की भूमिका जो है आ, ये जो जिस तरह से वो कार्यकर्ताओं को पकड़ रहे नोटिस दे रहे अरेस्ट कर रहे ये गलत है ताकत तभी दिखानी चाहिए कभी कुछ अगर गलत हो उन्होंने अगर मोर्चा निकाला और गलत कुछ किया रहेगा तो उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए मगर मोर्चा निकलने से पहले अगर आप गलतियां कर रहे हो तो ये पुलिस की गलती है पुलिस राजनीति कर रही है है आपने कहा कि पहले आपके पास तो ऐसे नहीं जरूर मैं राज्य के मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र जी से अभी बात करूंगा कि मुझे नहीं लगता है कि स्टेट से होम डिपार्टमेंट से कुछ भी इंस्ट्रक्शन हमारे लोकल पुलिस को आया है ये लोकल लेवल की पुलिस की फेल्यूर है

कोणाने पण बोलू शकत नाही मॅडम आम्ही सामान्य माणसाने बोलूच नाही का तुम्ही सुद्धा महिला आहे सामान्य माणसाने बोलायला अधिकारच नाही का सामान्य माणसाने बोलायचं नाही का आले ना मॅडम आम्ही कोणत्याही जाती धर्माविरोधात बोलत नाही हे बघा माझं नाव रुचिता जाधव आहे मी एक सामान्य व्यक्ती आहे सामान्य रस्त्यावर चालणारी व्यक्ती आहे आणि आम्हाला कोणत्याही जाती धर्माविषयी कोणताही आक्षेप नाहीये कोणतीही भाषा असू दे कोणताही धर्म

लाईव्ह दृश्य बघतोय जे जे काही मनसेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोर्चा काढण्यासाठी जमत आहेत त्या त्या कार्यकर्त्यांना हे पोलीस आहेत ते ताब्यात आपल्याला घेताना बघायला मिळत आहे मीरा भाईंदरमध्ये मनसेचा हा जो मोर्चा सुरू होण्याआधीच काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं त्याचे ही दृश्य आपण बघू शकतोय त्यामुळे मीरा भाईंदरमध्ये जमावबंदी लागू झाल्याचं सुद्धा बघायला मिळत आहे पोलिसांकडून दडपशाही सुरू असल्याचं सुद्धा आता मनसे कार्यकर्त्यांनी हा सवाल उपस्थित केला आहे आरोप त्यांनी केलेला आहे ही दृश्य आपण बघू शकतोय मीरा भाईंदरच्या स्थळावरची ही थेट ज्या ठिकाणी मनसेचा मोर्चा सुरू होणार होता मात्र त्याआधीच काही मनसे कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतला